मित्रांनो, सगळीकडे डिजिटल इंडिया, डिजिटल इंडिया तुम्ही ऐकलेलं असेल. पंतप्रधान मोदी ही डिजिटल इंडियाचा नारा देतात आणि सर्वांना त्याबद्दल जागरूक करतात. आता डिजिटल इंडियाचा वापर आपले बँडवालेही करायला लागले आहे. तेही आता कशामध्ये मागे राहिलेले नाही आहे. याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतो आहे. मित्रांनो, आपण बघू शकता एका लग्नाची मध्ये नवरदेव आणि त्याचा मित्र नाचत आहे, पण नवरदेवाच्या मित्राकडे नवरदेवाच्या अंगावर ओवाळणी टाकायला कॅशमध्ये पैसे नाही आहे. मग त्याने आपल्या खिशातील मोबाईल काढला आणि मोबाईलची ओवाळणी करून सन बँडवाल्याला डिजिटल पैसे टाकण्याचा प्रयत्न केला. आणि काय मित्रांनो, बँडवाल्यानेही आपल्या खिशातील मोबाईल काढून सन त्याचा QR code त्या माणसाजवळ दिला आणि त्या प्रकारे त्यांनी डिजिटली मनी ट्रान्सफर केले आणि या प्रकारे डिजिटल ओवाळणी ट्रान्सफर झालेली आहे. आणि मित्रांनो, हे बघता सर्वजण हसायला लागतात. नवरदेवसुद्धा पोट धरून हसतोय आणि सर्व बँडवालेही आणि नाचणारेही पोट धरून डिजिटल मनी ट्रान्सफर झाल्याबद्दल हसत आहेत. मित्रांनो, आता या व्हिडिओद्वारे आपल्याला खरेच डिजिटल इंडियाचा नारा पाहायला मिळतो आहे. सर्व दूर आता डिजिटल युग आलेला आहे आणि कोणीच आता मागे राहिलेलं नाही आहे. बँडवाले हे त्यापासून मागे राहिलेले नाही आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून सर्व युजरच्या पसंतीस येत आहेत. यावरती भन्नाट प्रतिक्रियाही येत आहेत. एका युजरनं म्हटलं आहे, डिजिटल इंडियाचा वापर आता बँडवालेही करायला लागले आहे, हे बघून सन आनंद झाला. तर एका दुसऱ्या युजरनं म्हटलं आहे, आता लोकांकडे पैसे द्यायला कॅश नाही आहे म्हणून सर्वजण डिजिटली मनी ट्रान्सफर करीत आहेत.